तर बिहारमध्ये काँग्रेसची Vote Adhikar Yatra निघणार आहे. काँग्रेस नेते राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये ही यात्रा काढली जाईल. बिहारच्या 24 जिल्ह्यांमधून ही यात्रा जाणार आहे. विधानसभा निवडणूक प्रचाराचा नारळ Rahul Gandhi हे फोडणार आहेत. राजदचे नेते तेजस्वी यादव ही यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. बिहारमध्ये मतदार याद्यांमधील अनियमिततेच्या विरुद्ध काँग्रेस नेते राहुल गांधींची महत्त्वाकांक्षी वोटर अधिकार यात्रा आजपासून सुरू होतीये. 16 दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये Rahul Gandhi पूर्णवेळ सहभागी होतील. ही यात्रा बिहारच्या 38 जिल्ह्यांपैकी 24 जिल्ह्यांमधून जाणार आहे. राज्यातील 243 विधानसभा मतदारसंघांपैकी जवळपास 60 मतदारसंघांमध्ये ही यात्रा निघेल.
Zee 24 Taas.